नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो आहोत डोंबिवलीपासून अवघ्या सहा ते सात किलोमीटर अंतरावर असलेल्या गणपती मंदिराचे दर्शन घ्यायला. हे मंदिर भिवंडी तालुक्यामधील अणजूर गावामध्ये आहे. भिवंडी तालुक्यातील अणजूर गावी जाण्यासाठी भिवंडी येथून एस टी उपलब्ध आहेत. डोंबिवलीपासून मानकोली ते अणजूर शेअर रिक्षा देखील मिळतात आणि खाजगी वाहने थेट वाड्यापर्यंत जातात. चला तर मग पाहूया या अनोख्या गणपतीचे दर्शन आणि त्यामागची खासियत. वसई प्रांतावर सन पंधराशे तेहतीस पासून पोर्तुगीजांचा अंमल होता. पोर्तुगीजांनी ठाणे, कल्याण आणि रेवदंडा भागात असलेल्या जनतेवर धर्मप्रचाराच्या नावाखाली अनेक अत्याचार केले. या जाचाला कंटाळून येथील प्रांत पोर्तुगीजांपासून मुक्त करण्यासाठी कल्याणजवळच्या गंगाजी नाईक या सरदारांनी प्रयत्न सुरू केले. नाईक घराण्याचे मूळ नाव राणे असे होते. बिंबदेव राजांच्या काळात त्यांना नाईक ही पदवी मिळाली. वांद्रे येथील हे घराणे कालांतराने कल्याण येथील अणजूर गावी स्थायिक झाले होते. त्यांनी छत्रपती संभाजीराजांच्या काळापासून वसई प्रांताच्या सुटकेसाठी योजना आखल्या होत्या. आपल्या कार्याला सिद्धिविनायकाचा आशीर्वाद मिळावा म्हणून गंगाजींनी एकवीस दिवसाचा उपवास केला. तेव्हा गणपतीने त्यांना दृष्टांत देऊन चिंचवडला मोरया गोसावींकडे जाण्यास सुचविले. दृष्टांतात सांगितल्याप्रमाणे सन सतराशे अठरामध्ये ते मोरगावला चालत गेले. तेथे मोरया गोसावींचे पणतू चिंतामणी यांनी त्यांना अनुग्रह दिला आणि आपल्या पूजेतील उजव्या सोंडेची गणपतीची मूर्ती दिली. विनायक गणपतराव नाईक यांनी एकोणीसशे चौतीसमध्ये संकलित केलेली नाईक घराण्याची वंशावळ आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच ऐतिहासिक ठिकाणांच्या माहितीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.